अमरावती जिल्ह्यातील तिवसा येथील धम्मशील यात्रानिमित्त 7 जानेवारी रोजी कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्रातील अनेक कवींनी या संमेलनात कविता सादर केल्या. त्यात हंसराज कांबळे, दिलीपदादा शापामोहन, बडी खैरे, रवी दलाल, भास्कर काळे, पद्माकर खाकसे व पाटील व इतरही कवींचा समावेश आहे.
ज्यांनी मला लहानपणापासून पाहिलेलं आहे. मी त्यांच्याच छायेत वाढलेली आहे.
पहा त्यांनी कोणत्या कविता सादर केल्या.
एक कविता माझ्या मायसाठी. बाई तुया मायाचं सन मले, बाई तुया मायाचं सन मले देत काय उसन, बाई तुया मायाचं सन मले देत काय उसन, तुया मायाची सावली, तुया मायाची सावली माही पाठव घासन, तुया मायाची सावली माही पाठव घासन. माह्या मायाचा पदर मले सपनात दिसते, माह्या मायाचा पदर मले सपनात दिसते, आणि माह्या डोळ्याचे आसू, माह्या डोळ्याचे आसू लपून लपून पुसते, माह्या डोळ्याचे आसू लपून लपून पुसते. तुया माह्याले पाहून मन झुरत राहते, तुया मायाले पाहून मन झुरत राहते. आणि माह्या यायची यादव, माह्या मायाची यादव माह्या डोळ्यातून वाहते, माह्या मायाची यादव माह्या डोळ्यातून वाहते. सडा टाकतो अंगणी माय सड्यात दिसते.
ला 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 ला. भीम बाबा है दिल में हमारे, भीम बाबा है दिल में हमारे, सारी दुनिया में है वो निराले, कभी जिंदगी में ना वो हारे, कभी जिंदगी ना वो हारे. सारी दुनिया में है वो निराले, सारी दुनिया में है वो निराले, भीम बाबा है दिल में हमारे, भीम बाबा है दिल में हमारे. इस भारत का कानून बनाया मेरे बाबा ने, जीना सिखाया. हो.
इस भारत का कानून बनाया, मेरे बाबा ने जीना सिखाया. गए गम के वो दूर अंधेरे, गए गम के वो दूर अंधेरे, सारी दुनिया में है वो निराले. भीम बाबा है दिल में हमारे, भीम बाबा है दिल में हमारे. ना थी किस्मत में पढ़ाई लिखाई, मेरे बाबा ने उम्मीद जगाई. ना थी किस्मत में पढ़ाई लिखाई, मेरे बाबा ने उम्मीद जगाई. गांव के बाहर सालों गुजारे, गांव के बाहर सालों गुजारे, सारी दुनिया में है वो निराले. भीम बाबा है दिल में हमारे, भीम बाबा है दिल में हमारे. मनुवादियों ने हराम किया जीना, हम तो रो रहे थे गरीबी का रोना. मनुवादियों ने हराम किया जीना, हम तो रो रहे थे गरीबी का रोना. गंदे कपड़े जो तन के उतारे, गंदे कपड़े जो तन के उतारे, सारी दुनिया में है वो निराले. भीम बाबा है दिल में हमारे, भीम बाबा है दिल में हमारे. आंबेडकर आंबेडकर मरते दम तक कहेंगे, इस भारत में नीली सुबह लाएंगे. हो आंबेडकर आंबेडकर मरते दम तक कहेंगे. सुनो अमित शाह जी, आंबेडकर आंबेडकर मरते दम तक कहेंगे, इस भारत में नीली सुबह लाएंगे. भीमा कोरेगांव के देखो सितारे, भीमा कोरेगांव के देखो सितारे, सारी दुनिया में है वो निराले. भीम बाबा है दिल में हमारे, भीम बाबा है दिल में हमारे. अब लड़ना है हमको लड़ाई, लड़ते लड़ते होगी हमारी जुदाई. अब लड़ना है हमको लड़ाई, लड़ते लड़ते होगी हमारी जुदाई. करते पाखंडी हमको इशारे, करते पाखंडी हमको इशारे, सारी दुनिया में है वो निराले. भीम बाबा है दिल में हमारे, भीम बाबा है दिल में हमारे, सारी दुनिया में है वो निराले. भीम बाबा है दिल में हमारे, भीम बाबा है दिल में हमारे. ही कविता या ठिकाणी संपली. एक छोटीशी कविता सुदर्शन यावले यांच्यासाठी.
सावरले थोडं फार का होईना, ठिगळ्याला ठिगळ लावून शिवले थोडं फार का होईना.
बढिया बढिया.
क्या
काटेरी कुंपण तुडवीत गेलो, काटेरी कुंपण तुडवीत गेलो, स्वमताच्या अनवाणी पायांनी. काटेरी कुंपण तुडवीत गेलो, स्वमताच्या अनवाणी पायांनी. रक्ताळलेल्या पाऊल खुणांना पुसले थोडेफार का होईना.
क्या
दिवसामागून दिवसाचा फेरा गरगरा फिरतच राहिला. दिवसामागून दिवसाचा फेरा गरगरतच फिरतच राहिला. आशेच्या भरोशावर डोळे स्थिरावले थोडंफार का होईना.
क्या बात है.
चक्रव्यूहाच्या डोहाचा भोवरा फास आवळून होता. चक्रव्यूहाच्या डोहाचा भोवरा फास आवळून होता. जीवनाची नौका सावरत तैरले थोडंफार का होईना.
क्या बात.
माणसातला माणूस जागा व्हावा, माणसातला माणूस जागा व्हावा, वर्षोगणित मोजीत राहिलो. माणसातला माणूस जागा व्हावा, वर्षोगणित मोजीत राहिलो. दोलायमन जीवनाला माझ्या आवरले थोडंफार का होईना, थोडंफार का होईना. जय भीम.
लाडक्या बहिणीचं काय हो आता, लाडक्या बहिणीचं काय, महागाई म्हणशील वर्त सरकत गेली, लाडक्या बहिणीची आता बाई छाटणी सुरू झाली. महागाई म्हणशील वर्त सरकत गेली, लाडक्या बहिणीची बाई आता छाटणी सुरू झाली. घेन चांगली शेकून आता तुया घरी नाही दाय, घेन चांगली शेकून आता तुया घरी नाही दाय. लाडक्या बहिणीचं काय हो आता, लाडक्या बहिणीचं काय, लाडक्या बहिणीचं काय हो आता, लाडक्या बहिणीचं काय. लाडक्या बहिणी पायी घरात किलुंडी सुरू झाली, 1500 भेटले पिंकीले पण बाली नाराज झाली. लाडक्या बहिणी पायी घरात किलुंडी सुरू झाली, 1500 भेटले पिंकीले पण बाली नाराज झाली. 1500 साठी बाली आता करते वाय वाय, 1500 साठी बाली आता करते वाय वाय. लाडक्या बहिणीचं काय हो आता, लाडक्या बहिणीचं काय, लाडक्या बहिणीचं काय हो आता.
फाटकी वस्त्र पांघरून, पाय पोटाशी दुमडून कुडकुडत पडावे भूकग्रस्त भूकग्रस्त झोपडीत. ऐन अशावेळी एखाद्या पाहुण्याने अनाहूतपणे दारात येऊन उभे राहावे रात्रीच्या मुक्कामासाठी. तुम्ही शब्दावरती लक्ष द्या, कुडकुडत पडलेला आहे. फाटकी वस्त्र पांघरून, पाय पोटाशी दुमडून कुडकुडत पडावे भूकग्रस्त भूकग्रस्त झोपडीत. ऐन अशा वेळी एखाद्या पाहुण्याने अनाहूतपणे दारात येऊन उभे राहावे रात्रीच्या मुक्कामासाठी. तसा तिचा वाढदिवस आला. म्हणजे आता वाढदिवस तर सगळ्यांना माहीतच असतो.
हाकला मला गल्लीतून, हाकला मला दिल्लीतून, हाकला मला गल्लीतून, हाकला मला दिल्लीतून, अमृताच्या मेकअपने तोंड रंगून घेईन, उद्धवा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. हाकला मला गल्लीतून, हाकला मला दिल्लीतून, हाकला मला गल्लीतून, हाकला मला दिल्लीतून, अमृताच्या मेकअपने तोंड रंगून घेईन, उद्धवा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. शेतकरी मरो की कर्मचारी सडो, शेतकरी मरो की कर्मचारी सडो, विद्यार्थ्याच्या ढुंगणावर पोलीस डंडे पडो. शेतकरी मरो की कर्मचारी सडो, विद्यार्थ्याच्या ढुंगणावर पोलीस डंडे पडो. राज्यपालही आमचेच आणि यंत्रणाही आमचीच, राज्यपालही आमचीच आणि यंत्रणाही आमचीच. रात्री घोडे बाजार करून रातोरात शपथ घेईन, घोडे बाजार करून रातोरात शपथ घेईन, उद्धवा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
बँकेचा घोटाळा असो की घरकुलचा लफडा, बँकेचा घोटाळा असो की घरकुलचा लफडा, भीमा कोरेगावचा दंगा, धर्माच्या नावावर आमचा जमाखोरी धंदा.
वा.
बँकेचा घोटाळा असो की घरकुलचा लफडा, भीमा कोरेगावचा दंगा, धर्माच्या नावावर आमचा जमाखोरी धंदा. गुरुजीचे पाय मी नेहमी पाय धुईन. भिडे गुरुजी.
हा हा.
गुरुजीचे मी नेहमी पाय धुईन. संत बलात्कारी मोकळे, संत बलात्कारी मोकळे.